Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
संस्कृती नाही आहे, पण ती संस्कृती जशी मी जपली तशी तुम्हाला जपायला लागेल. आणि त्यामुळे मला, मी जाहीरपणे बोलतो, मी कोणाला घाबरत नाही. जयंतरावांचा फोन आला, दादा जाऊ दे ना, संपवा ना. मी म्हटलं वार झाला तर प्रतिवार झाला तर संपणार. प्रतिवार झाला. सदाभाऊंच्या भाषण ऐकताना मलाच असं म्हटलं, काय होतं बाबा, आजच्यापेक्षा आणि किती बोलतोय. आणि त्यांच्या आईचं त्यांनी सांगितलं, माझ्या डोळ्यात पाणी आलं. हा, त्यामुळे जी काही परतफेड करायची ती परतफेड झाली आजच्या सभेत. आता रावण जाळव्या आणि आपापल्या घरी जाव्या. गोपीचंदचा वाढदिवस साजरा करायचा आहे, मला संग्राम देशमुखच्या घरी जेवायला जायचं आहे. एक त्यांचा पिल्ला असं म्हणाला की या सभेत तुम्हाला लक्षात येत नाही की दिवस बदललेले आहेत. आणि त्यामुळे या इशाराच्या निमित्ताने पाच एन्क्वायऱ्या करणाऱ्या पाच सरदारांना रोज आठवण करणं. मला आता लक्षात आलं की मला घाबरतात लोक, रोज आठवण करणं. सदाभाऊ बँकेचं काय झालं, सत्यजित भाऊ ऑनलाईन लॉटरीचं काय झालं, सम्राट महाडिक म्हणजे सर्वोदयाचं काय झालं, सगळ्यांनी मी ती डायरी मला माहिती आहे कुठे, ती डायरी मला माहिती आहे कुठे लपवून ठेवलेली आहे. त्या डायरीमधलं नाव इतक्या वर्षानंतर ओपन होईल. आजही परमार बिल्डरची बायको आणि परमार बिल्डरची पोरं ही न्यायासाठी याचना करतायत. हे राजकारण इतके खराब आहे की काही ना काही कारणाने त्यावेळेला आपले नेते असे साधे सरळ, जाऊ दे आता कशाला. ती डायरी जी आहे त्या डायरीचा शोध तर मला आहे. त्या डायरीत असणाऱ्या माणसाला त्याच्या ठिकाणावर पोहोचण्यासाठी पोहोचल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. आणि इशारा सभेच्या निमित्ताने इशारा देऊन ही सभा संपते आहे. सगळ्यांनी तो रावण जाळायला जायचा आहे.
आहे ते तुमच्याकडे काय काय केले तुम्ही भाषणात सांगाल, परंतु दादा तुमचं त्या दिवशीचं भाषण महाराष्ट्रातल्या एवढ्या भाजपाच्या आणि इतर पक्षाच्या कार्यकर्त्याच्या स्टेटसला होतं. मला वाटत नाही ह्याच्यापूर्वी कुठलं भाषण एवढ्या लोकांनी ऐकलं असेल, एवढ्या लोकांनी बघितलं असेल. आणि दादांचा दम म्हणल्यावर ते काय एकदम असे अक्षरशः हगटले, अक्षरशः हगटले, अक्षरशः पाया पडायला लागले. पण दादा माफ करण्याच्या लायकीची लोक नाहीत ज्यांनी आपल्यावरती इतक्या खालच्या लेवलला जाऊन टीका केली आहे आणि ती लोक आपल्याला नको आहेत. सम्राट बाबांनी विषय मांडलाय, एकदा क्लिअर केलं पाहिजे. एक तर जयंतराव तर केलं पाहिजे की बाबा हे भाजप हे जातीवादी पक्ष आहे, हे हिंदुत्ववादी पक्ष आहे, मी या पक्षात जाणार नाही.
एक भाजपला सांगितलं पाहिजे आम्ही ह्याला घेणार नाही. कारण मला अधिकारी तिथले सांगतायत त्यांना आतापर्यंत पाच सहा तारखा सांगितले, दादा माझ्या एकट्याचा शपथविधी होणार आहे, तुम्ही कुणाला पण विचारा, तुमच्याकडे पोलीस आहे, त्यांच्याकडून तुम्ही गुप्त रिपोर्ट घ्या, या दहा तारखेला शपथविधी आहे, आठ तारखेला शपथ, कार्यकर्ते सांगतायत ओपन. आणि मग अधिकाऱ्यांना दम देतोय, अधिकाऱ्यामध्ये बघतो मी येणार आहे. काय बघतोय तू? जर तू आलास तर आमच्या मागच तुला बसावं लागेल ना, पुढं कसं आम्ही सिनियर लोक आहे, बरोबर नाही? नाही आला तरी मागच्या मागड्यात तुला, पण तू अधिकाऱ्यांना दम देऊन आमच्या भाजपवर अन्याय करतोय, भाजपच्या कार्यकर्त्यावरती अन्याय करतोय. हे भाजपच्या कार्यकर्त्यावरती कुणी अन्याय करल हे भाजपा खपवून घेणार नाही. आम्ही सक्षमपणे तुमच्या बरोबर आहे, दादा आहेत आणि देवाभाऊ आहेत, सक्षमपणे बरोबर आहेत, त्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही. आज एवढंच शब्द घसरली. काल मी काय म्हणलो, काल मी म्हणलो मला हे गोप्या म्हणले, तुम्ही सगळ्यांनी ऐकलं की या चौकात गोप्या म्हणले, सगळ्या टीव्हीवरती दाखवलं. मी बोललो गोपीचंद पडळकरची जीभ घसरली, गोपीचंद पडळकर सुसंस्कृत नाही, गोपीचंद पडळकरचे संस्कार बरोबर नाही. ठीक आहे, तुम्ही माझ्यावरती बोलला. अरे मी पण लोकांना निवडून आलोय ना, तीन लाख लोकांचं नेतृत्व मी करतोय ना, मग मला व्यासपीठावरती एखादा गोप्या म्हणत असेल, आया बहिणीवरती मला शिव्या देत असेल तर त्याची महाराष्ट्रामध्ये चर्चा का नाही झाली? म्हणजे कोणतरी एखादा मोठा पाटील, एखादा मोठा प्रस्थापित घराण्यातला असला तर त्याची अब्रू वेगळी आहे आणि दुसऱ्या आमदाराची किंमत वेगळी आहे का? त्याच्यावरती का नाही चर्चा सत्र झाली, त्याच्यावरती का नाही डेबिट झाली, त्याच्यावरती का नाही स्पेशल रिपोर्ट झाले? आणि म्हणून मग मी म्हणलो, जर तुम्ही मला गोप्या म्हणणार असाल तर मी तुम्हाला साहेब कसं काय म्हणेल? मी नाही ना म्हणू शकत, मी साहेब नाही म्हणू शकत. तुम्ही जर मला अहो म्हणाल मी तुम्हाला काहो म्हणेल, तुम्ही जर मला अरे म्हणाल मी तुम्हाला कारे म्हणेल, तुम्ही जर माझ्या एक कानाखाली दिली तर मी दोन देईन. माझा स्वभाव आहे. एका बाजूला संस्कार होणार नाही, दुसऱ्या बाजूला पण झाले पाहिजे. आणि म्हणून ही इशारा सभा त्यासाठी आहे. तुम्ही जर भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वावरती जर टीका टिप्पणी खालच्या लेवलला गेली तर त्याच्या दुप्पट खाली जाऊन मी तुमच्यावरती टीका टिप्पणी करेल. मग ते संस्कार बिंस्कार मला काही गरज नाही, मला त्या संस्कृतीचं काही देणं घेणं नाही. तुमचे महाराष्ट्राचे तुम्ही काय काय ठेकेदार आहे का रे महाराष्ट्राचे? तुम्ही काय बाप लागून गेला का महाराष्ट्राचं? महाराष्ट्र म्हणजे तुम्ही नाही आहे. हे जे महाराष्ट्रातली शंभर सव्वाशे घराणी प्रस्थापित जी काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये काम करतायत ते म्हणजे महाराष्ट्र. ही जी त्यांच्या डोक्यात संकल्पना आहे ती पहिली त्यांनी काढून टाकावी. महाराष्ट्र म्हणजे अठरा पगड जाती आहे, महाराष्ट्र म्हणजे बारा बलुतेदार आहे, महाराष्ट्र म्हणजे तीनशे सेहेचाळीस ओबीसीच्या जाती आहे, महाराष्ट्र म्हणजे मागासवर्गीय समाज आहे, महाराष्ट्र म्हणजे आदिवासीच्या त्रेचाळीस मुख्य जाती आहेत आणि एकशे पंच्याऐंशी उपजमाती आहेत. महाराष्ट्रामध्ये गरीब मराठा आहे, महाराष्ट्रामध्ये ब्राह्मण आहे, महाराष्ट्रामध्ये जैन आहे. असा विशाल महाराष्ट्र आहे. तो कुठल्या शंभर पन्नास घराण्यामध्ये वाटून घेतलेला महाराष्ट्र नाही. आणि त्यामुळं तुम्हाला जरी वाटलं माझी संस्कृती खराब आहे आणि तर तुम्ही त्याचे बद्दल काही म्हणायचे मला, मला त्याचं काही घेणं घेणं नाही आहे. मला माहित आहे ना मी कशासाठी काम करतो. मी लोक माझ्यासाठी काय येतात, मी काय माझी संस्कृती खराब असती तर लोक माझ्याकडे येतील का? चंद्रकांत दादांना तुम्ही काय बोलता रे? का जोड्यानं हाणू का तुम्हाला मी? हाणू का?